महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत चुकीचे लाभार्थी निवड करून मंजूर झालेल्या सिंचन विहिरीची चौकशी करा, जय शिवसंग्राम संघटना जिल्हाध्यक्ष नवनाथ भाऊ इसरवाडे यांची मागणी. शेवगाव पंचायत समिती भ्रष्ट कारभार विरोधात तहसील कार्यालयासमोर नवनाथ भाऊ इसरवाडे शेतकऱ्यांचे अमरण उपोषण. मागणीचा तपशील: दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करा, अपात्र असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र यादीत लाभ यांचा ठळक आढावा द्या, पैसे घेणाऱ्या टोळींवर कारवाई करा, पैसे घेणारा व अधिकाऱ्यांना पैसे पुरवणारा मोरख्या कोण याचा सखोल तपास करा, अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार अशा विविध मागणी संदर्भात नवनाथ भाऊ इसरवाडे यांचे तहसील समोर उपोषण.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे. आपण शेवगाव येथील पंचायत समितीचा भोंगळ कारभार चालू असल्याबद्दल आपण त्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलो. आपल्या शेवगाव तालुक्यातले भ्रष्ट बीडीओ, ह्या बीडीओनी ज्या विहिरी मंजूर झाल्या आहेत, ज्या धनदांडग्या लोकांच्या झालेल्या आहेत, ज्याला 5, 7, 10 एकर जमिनी आहेत, त्या अशा धनदांडग्या लोकांना 50-50 हजार रुपये घेऊन सनी ह्या भ्रष्ट बीडीओनी ही विहिरी मंजुरी करून दिल्या. त्या विहिरी मंजुरी असेल त्याचे निकष काय? रोजगार हमी योजनेतून मजुराला हाताला काम मिळावे यासाठी तालुक्यामध्ये अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने सर्व कामे पॉकलँड व JCBने कामं करतात. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मजुराच्या हाताला काम भेटावं म्हणून हे शासन इकडं खाली काम देत आहे. आणि ह्या बीडीओनी शेवगाव तालुक्यामध्ये त्यांनी असं धरलं आहे का मी बीडचा आहे म्हणून मला इथं बीडचा बिहार जसा झाला तसा शेवगावचा बिहार बनायचा आहे, हेच त्याच्या डोक्यात एवढं आहे. आपण त्या बीडीओला जर फोन केला तर एका वेळामध्ये त्या बीडीओच्या 5-5 मीटिंग असत्या काय, हा माझ्या मनामध्ये मला मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आणि गाई गोट्याच्या प्रकरणामध्ये 6,000 रुपये घेतल्या बिगर हा बीडीओ कुठल्याही गोष्टीचं काम करीत नाही. तरी ह्या बीडीओची सखोल चौकशी व्हावी, त्याच्यावरती कारवाई व्हावी. जर कारवाई नाही झाली तर आम्ही इथून उठून क्रांती चौकामध्ये जाऊन रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. ह्या अशा बोक्याला त्याच्यावरती चांगल्या चांगली कडक कारवाई झाली पाहिजे. तरी मी ग्रामविकास मंत्र्याला एक विनंती करतो, आपण या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावे, नाही तर अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्या बिगर राहणार नाही.
आज आमच्या शिवसंग्राम संघटनेच्या माध्यमातून शेवगाव तालुक्यातील पंचायत समितीचे BDO यांच्या विरोधात आम्ही सर्वजण उपोषणाला बसलेलो आहोत. या भ्रष्ट BDOने साध्या गाय गोठा जरी करायचा असेल शेतकऱ्याला तरीसुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपयाची मागणी करतात. तो 6,000 घेतल्याबिगर गाय गोठ्याला मंजुरीच देत नाही. त्याचप्रमाणे विहीर जर मंजूर करायची असली तर 50,000 रुपये घेतात. म्हणजे असे प्रत्येक योजनेचे यांचं रेट कार्ड ठरलेलं आहे आणि एजंटामार्फत हा BDO प्रत्येक कामाचे पैसे घेऊन खाली काम कसं होतं कसं नाही याचा काही विषय नाही, परंतु याला पैसे आले का सगळं काही ओके झाल्यासारखं लगेच त्या फाईलला मंजुरी देण्यात येते. अशा अधिकाऱ्याच्या विरोधात आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आणि हा अधिकारी जोपर्यंत निलंबित होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शंकर बाबासाहेब मडके, राहणार गदेवाडी, एक गरीब कुटुंबातला शेतकरी आहे. माझे 620 गट नंबरमध्ये विहीर खोदायची होती. मागच्या वर्षी मी प्रस्ताव दिला होता, पण ते प्रस्ताव त्यांनी बाजूला फेकून दिला. नंतर ते BDOच्या एजंटने सांगितलं का इथं पैसे द्यावं लागते 40-50 हजार रुपये, त्याच वेळेस ही विहीर मंजूर होती, नाही तर अन्यथा मंजूर होत नाही. मला समजल्या नाही, त्यामुळं मी म्हणलं इतके नाही, मी थोडे देतो, पण ते म्हणले तशी होत नाही. मग त्यांनी माझ्याकडून 40,000 रुपये घेतले आणि आता पुन्हा परत 7,000 रुपये दे असं म्हणते, तरच तुला पत्र देऊ. अजून माझ्या हातात दिलं नाही. आणि ज्यावेळेस जिओ टॅकिंगला येते त्यावेळेस पण म्हणतात का 2,000 रुपये दे तरच जिओ टॅकिंग होईल.